भजनाची सुरुवात आमच्या लोकेबुवानी या ठिकाणी केलेली आहे, मनापासून धन्यवाद देतोय. आता या ठिकाणी पखवाजाची साथ मला करता येते या दिवानगरीची शान आणि तुम्हा भजन रसिकांच्या गळ्यातील ताईत म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते सन्माननीय आनंद सावंत यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद करूया. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. पेटी पेटी जरा कोरस कोरस कोरस. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तट्टानाया, भीमथडीच्या तट्टानाया, यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा. भीतीना मुळी तुझी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जवाब देती जिव्हा, सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा, करी जरी ऐकून नाद गुंतला महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. जय भवानी, जय शिवाजी. अरे रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्याने लिहिला, फुलांचा इतिहास कळ्याने लिहिला आणि माझ्या समस्त मराठी बांधवाचा इतिहास माझ्या छत्रपती शिवाजी राजाने लिहिलाय, माझ्या छत्रपती शिवाजी राजाने लिहिलाय, माझ्या छत्रपती शिवाजी राजाने लिहिलाय. बरोबर. या ठिकाणी भजनप्रेमी सन्माननीय नंदू नाईक यांच्याकडून माझ्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी सन्माननीय उमेशजी पाटील साहेब यांच्याकडून माझ्यासाठी पाचशे एक रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे सन्माननीय गणेशजी पांचाळ बुवा यांच्याकडून माझ्यासाठी एखाद्याच्या मनाक लागण्यासारख्या बोलता का म्हणे तर तुमचं स्टेटस जपल्याचो बुवा म्हणण्याचो अधिकार आहे. एखाद्याच्या मनाक टोचण्यासारख्या बोलता का म्हणे. काय काल भांडण केल्याने तर हय हानूची गरज काय होती बुवा? दुसऱ्याचा उसना काय दुसऱ्याची मडी घेऊन नाचतास कशा? मग तू आहे माका त्या सांगतस की समीर कदम बुवा त्यांनी गाणं म्हटलं त्याचा मडा घेऊन तू घ्या नाचत, काय गरज पडली? तो वाघ मनाक नको जोयलाक नडता, जोयलाक नडता, जोयलाक अजिबात नडत नाही. जोईल आता परत त्याच्या वांगडा बारी चालू केल्याने त्याच्यामुळे जोईल त्याका भियत नाही, हो त्याच्या वांगडा बारी करत नाही म्हणजे हो त्याका भियाता, एवढा लक्षात ठेवा. इला ना लक्षात? हा काय हा बुवा जना कोणाची पाची आणि सकला आपला घोटी नाची असा करू नको. इला ना लक्षात? ज्यावेळी दुसऱ्या बोलता ना त्या आपला काय हा स्टेटस आपण काय ठेवला ह्या बघू पाया. अरे तिने माझ्यावर गाणं म्हटल्यान, हा भारी म्हटल्यान ना, आता त्या ता घेऊन तू नाचतो आणि त्याच्यावर पैसे कमावतो म्हणजे दुसऱ्याच्या ओंजळीत पाणी कोण पिता ह्या बघ आता. दुसऱ्याच्या ओंजळीत पाणी कोण पिता? आ दिव्यातील थोर समाजसेवक सन्माननीय उमेश पाटील यांच्याकडून बाळासाहेबांचं गीत गाण्यासाठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बुवा काय माहिती आहे, अरे वाघ वाघ ह्या समाजात दुसऱ्याने तुमका नावा ठेवले ना, पण एकच वाघ आले किती गेले किती संपले भरारा आणि संपला नाही आणि संपू देणार नाही. हिंदू हृदय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा दरारा, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा दरारा. काय ना बुवा, कोण नाही बोलता डाळ भात लोणचा. हॅलो, माझा थोडा आवाज वाढवा, म्हणजे कसा माहिती हा, दोघं जण तेवढ्याच ताकदीचे होत, तिला ना लक्षात, दोघं जण तेवढ्याच ताकदीचे होत. आणि तो काय म्हणता, ह्याचा कसा झाला माहिती हा, ह्या देवगडासून जोईल बुवा एकदा संपलो की त्याचा टेम्पो मिरूक मोकळो झालो. म्हणजे हो नडता त्या ना त्याच्या मानेर कसो पाय देव गावात, ह्या लोके बुवाकडून शिकायचा. मग माझ्याकडून म्हणता शिका की का खर्च कधी तुमचा क्लास असता, क्लास असता कधी तो माका सांगा बघूया. हा वा रे, अरे वाघाचं कातडं घालून कोणी वाघ होत नाही, लक्षात ठेवा. वाघाचं कातडं घालून कोणी वाघ होऊ शकत नाही आणि केरड्यासारख्या बोमटून कोणी वाघ मोठा महान बुवा होऊ शकत नाही, एवढा लक्षात ठेवा. हा ह्या हा बुवा काय जीवा ह्या होय, तुम्ही कशा हेका नडतास माका काय काय होय, कशा पद्धतीने बारी करशील? ह्या माका नडाची तयारी आहे, कशी कश कसे नडतलास माका सांगा? दांडे घेऊन माका पिटका होतला होय, सकाळी जाऊ देवच नाही जनशताब्दी गाडी तुमचा, बघूया कसे जात असते. हा बुवा संजय पवार बुवा म्हटल्याच्या नंतर बुवा संजय पवार बुवा म्हटल्याच्या नंतर बुवा त्यांनी बक्षीस सुद्धा बुवा जाहीर त्यांनी सांगितलं नाही की बक्षीस सुद्धा जेवढा मिळता ना तेव्हा बुवा अनाथ आश्रमात आणि बुवा जेवढे गोरगरीब आहेत ना त्यांना दान करतात, एवढा दानशूर व्यक्तिमत्व त्यांचा. ही व्यक्ती बुवा कोण आहे वळखा गया. आणि त्यांच्याकडून अजूनही मला दोन हजार रुपये मिळतील. होय चांदीचा ब्रेसलेट दिल्याने ता कमी आहे तुका, होय ता चांदीचा ब्रेसलेट दिल्याने ता कमी आहे, म्हणजे चांदीचा दिलास ना आता त्याका सोन्याची चेन देव असा त्याचा म्हणणा. दानव असा रुमाल टाकून बसला त्यांच्या पुढ्यात. हा काय त्यांचा केवढा म्हणाले संजय पवार, म्हणजे ते पासून वावा करायची आणि जवळ इल्याच्या नंतर म्हणजे पंगिऱ्याच्या दांडे मारायचे. माका सांगतात काय तुका पोपयाचो दांडो सुद्धा पुरा, तो माझ्यापेक्षा ह्याची बॉडी कमी आहे, आम्ही अन्न खाऊन जगताव.
जानी जमाना हमसे है गेंडा स्वामी, हम जमाने से नहीं. जिनके अपने चूहे नहीं होते हैं वो दूसरों के नहीं पकड़ा करते, समझे? हम हम है, हमारे सामने ये लिंगडाळ का वाघ पानी कम चाय.
हा, एकच दादा उमेश दादा, हा यांच्यासाठी यांच्याकडून हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलेले स्वीकारतोय. धन्यवाद. बाळासाहेबांचे ते खास, उमेश दादाले नावास. बाळासाहेबांचे ते खास, उमेश दादाले नावास. या दिवा शहरात एकच वादा आमचे उमेश दादा, एकच वादा आमचे उमेश दादा, एकच वादा आमचे उमेश दादा, एकच वादा आमचे उमेश दादा. आमच्या उमेश दादांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद करा. बुवा लक्षात घ्या, मनुष्य श्रीमंत बुवा कशाने असायला पाहिजे? बुवा मनाने श्रीमंत असला पाहिजे मनुष्य. पैशाने श्रीमंत असला काही एक उपयोग नाही बुवा, मनाने श्रीमंत पाहिजे बुवा. त्यांचा संजय पवार बुवांचा मन मोठा म्हणून तुमचा हटा ब्रेसलेट दिले नाही, तरी सुद्धा त्यांची कळकळ तुमका वाटत नाही. हा असा नाही ना, बारी ती बारी असली म्हणून काय आला म्हणून काय बोलायचा. माका तर तुम्ही म्हणता पोपयाच्या दा ह्यानी काय दांडक्यान तुका मारी, तेव्हा पण काय माझ्या घरी पडले रे पोपयाच्या सुद्धा लायकीचं नाही. काय करणार, काय बोलणार सांगा. पोपयाच्या म्हणजे पोपया साधो तो असलो आणि त्यांनी सुद्धा मरण म्हणतात माका, म्हणजे काय बोलायचा. हा म्हणजे गोड बोला माझो काटो काढता असणार. हा माझ्याकडे शिकायला या कधी क्लास असता कधी तुझो काय आता ह्याच्यात उंची बाबा कुचुला काका कुची उंची उंची ऊ शाबजी होम पोरेगा, ऊ शाबजी होम पोरेगा, काय पोरेगा. हा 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 मग मग म्हणूनच म्हणून सांगितलंय. हा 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 श्लोक बुवा हे श्लोक नगरच आमच्या श्लोक साहेबांचं योगदान किती मोठं आहे. हा दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. अडवा उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, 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 वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, गारव्या सारखा, गारव्यासारखा. जोरदार टाळ्या आमच्या श्लोक साहेबांसाठी करूया. काय बुवा, आपण जेव्हा दुसऱ्याकडे एक बोट दाखवतो ना, दुसऱ्याच्या जेव्हा आपण चुका सांगताव ना, तेव्हा तीन बोट आपल्याकडे लक्षात ठेवायची. आणि या या बोटा ना, या या बोट वरती जो परमेश्वराने कॅमेरा लावलेला ना, त्या परमेश्वराच्या कॅमेरामधून आपण कधी जळू शकत नाही, एवढा लक्षात ठेवायचा. दुसऱ्याच्या वेळा आपण वाईट म्हणताव किंवा आपण किती आपण चिखलात आहोत ह्या बघायचा. एकदा जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद आमच्या श्लोक साहेबांसाठी करा, कारण सरकारने सगळ्यावरती जीएसटी लावलेला आहे, पण टाळ्यांवरती जीएसटी लावलेला आहे. कारण टाळ्या टाळ्या ह्या तुमच्या ज्यावेळी आमच्या गाणी आम्ही म्हणतो त्याच्यावरती ज्यावेळी टाळ्यांचा प्रतिसाद देतात तीच आमची पुण्याई आहे. काय आमका पैसो नाही दिलास तरी काही टेन्शन नाही आहे, पैसो नाही दिलास म्हणून आमका टेन्शन नाही, पण जेका देवचेच त्यांनी थांबा नको. काय मला सांगितलं मनाकलेले वा जोईल बुवांचा मुलगा म्हणजे सगळे पैसे ह्याच्या घरात राहतले, पण एवढ्या सगळ्यांनी कौतुक केल्याने पैसे देऊ ह्याच्यात दानात हा काय बघा, शंभर रुपये दिल्यान का बघा, नाही ना. होय बाबा, आज जोईल बुवांचो पोरगो एवढ्या प्रतिस्पर्ध्यासमोर मग भजन वाजूक बसलो म्हणून त्याका शंभर रुपये दोन देऊन त्याका प्रेरित करूया. ह्या नाही, फक्त दुसऱ्याकडून ब्रेसलेटा कशी गावतात ह्या कसो काय केवढा सांगत उसने आधी गेले उसने का कल्टार घालून बारात का दगडे नेऊन कलमांका.
पखवाजवादक कुमार वेदांत प्रशांत अनुभवने यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक माझ्यासाठी, शंभर रुपये आणि आमचे राहणार नाही पण राहणार तर बुवा आपली कीर्ती जोपर्यंत आपण चांगली करतो ती बुवा कीर्ती राहणार. आज बुवा दिवा त्यांचा आमच्या स्वप्नील मेस्त्रींका पुरस्कार मिळालो, दिवा दिवा भूषण त्यांचा पुरस्कार मिळालो का? आज ह्या पंचक्रोशीत त्यांचं नाव गाजता का? तर बुवा त्यांनी केलेल्या कर्तृत्वाची पोच पावती म्हणून त्यांना हा पुरस्कार. आणि दादा तुला कोठे शोधू विकास दादा तुला कोठे, तुमच्या विना हे दिवा शहर सारे, तुमच्या विना हे दिवा शहर सारे, सुने सुने आज वाटे. कोठे तुम्हा कुठे शोधू विकास दादा तुम्हा कोठे. दिलदार मनाचा आधार दोस्तांचा, दिलदार मनाचा आधार दोस्तांचा, आठवण ठेवून गेला. आ बघा, एखाद्याची आपण कीर्ती कधी राहते तर मेल्याच्या नंतर मागे लोकांनी आठवण काढली पाहिजे, असं कर्म आपण केलं पाहिजे. नाहीतर किलो जन्मा किलोनी गेलो काही एक त्याचा उपयोग नाही, मागून आठवण काढली पाहिजे. लोक उगाच पैसे देत नाही. गुण तुझे आठविता बोल तुझे आठविता, गुण तुझे आठविता बोल तुझे आठविता, कंठ माझा दाटून आला, कंठ माझा दाटून आला.
भाऊ आणि बायका पोर, मित्र आणि परिवार, भाऊ आणि बायका पोर, मित्र आणि परिवार, घरदार सुने आज वाटे. शोधू विकास दादा तुला कोठे. आ ह्या बुवा एखाद्या हे वाघ ना, हे कागदी वाघ, हे कागदी वाघ. काय कोणा कोणा होतो मेसेज आता एवढ्या एका कोणता मेसेज हा नाही, कोणीतरी मेसेज पाठवले ना, जोईल बुवा चांगला कांडा काढता लोके बुवांचा, धूर काढताय म्हणालो तुझं धूर. काय माहिती हा, अरे आपल्यासाठी काय नाही लक्षात ठेव बुवा, आमचा काय नाही, आम तुका नाही मागा काय लोके बुवा जोईल बुवा बारी करून जातले, पण उद्या चर्चा होणार, बारी कोणी चांगली केल्यान, कोणी काय बोललो, कोणी कोणाक ब्रेसलेटा दिल्यान, जग जाहीर झाला आता ब्रेसलेट तुमका दिल्यान या. हा वाघ मग चांगलं आहे ना, वाघाचं कातड घालून काय माहिती आहे, कातडा निसता असा पांघरून हो का ना उगा आता. हम्म म्हटलं किती गजर. हा काय टायमाचं बंधन, सव्वा तास घेतलं आणि मग हा बाळासाहेबांचा त्यांना बाळासाहेबांचं गाणं नाही तर परत सांगशाल की रुपावलीच्या अगोदर बाळासाहेबांचा गाणं म्हटले नाही म्हणून, का मागा चालाचा नाही. काय करतो टायमाचं बंधन मगाशी मागा सांगतात आणि हा घेताय ना, घेताय का काय पैसे द्यावा तुम्ही द्यावा. बाळासाहेबांचा बाळासाहेबांचा घे म्हणजे काय, घेण्यासाठी पैसे द्यायचे लागतात, त्यांनी दिले नाही त्यांनी म्हणा सांगले नाही या. तुम्ही म्हणा बाळासाहेबांचा घे शंभर रुपये घे असा गाणं म्हण म्हणून सांगा ना. चष्मो घेता उतरला आता काय मागा मारू तो हा मारू जा हो पया तो हा हो काय तेवढा बुवा आयुष्यामध्ये दुसऱ्याला वाईट मी कधीच बोललेलो नाही. तुम्ही सांगितलं की जोईल बुवा मनाचा सच्चा माणूस, बुवा आयुष्यात काय कमावता बुवा, अरे हसता हसता सामोरे जा आयुष्याला, तरच घडवू शकाल उद्याच्या भविष्याला. बुवा या जगामध्ये दुसऱ्याला रडवणारे भरपूर जण आहेत, पण या जगामध्ये दुसऱ्याच्या चेहऱ्यावरती आनंद बघून जगणारे बुवा मोजकेच आहेत आणि त्यांना आपण जपलं पाहिजे. म्हणून बुवा श्रीमंतीच्या यादीत आपलं नाव आलं नाही तरी चालेल, श्रीमंतीच्या यादीत आपलं नाव नाही आलं तरी चालेल, पण माणुसकीच्या यादीमध्ये आपलं नाव अग्रक्रमाने प्रत्येकाने घेतलं पाहिजे, हे प्रत्येकाने ओळखलं पाहिजे. बुवा पैसो कोणाकडे नाही, तुमच्याकडे नाही पैसो, तुमच्याकडे पैसो, माझ्याकडे आपण पैसो बुवा त्या पैशा खरी किंमत कधी येतात त्यावेळी माणुसकी आपल्याकडे असतात ना तरच बुवा. हा हे शंभर म्हणजे पन्नास रुपये. या ठिकाणी सर्वेश पवार यांच्याकडून अतिशय सुंदर साऊंड या ठिकाणी लावलेला आहे, त्यासाठी एकावन्न रुपयाचं पारितोषिक त्यांच्यासाठी आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. लांबडी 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 चार चार घ्या. अंधारात जसा माणसाला दिवा पाहिजे. साऊंड वाले बाबा तुमचे एकावन्न रुपये घेऊन टाका, नाही उगाच परत हिशोबात केलेच नको, नाही तर परत तो काय म्हणणार, एकावन्न रुपये साऊंडवाल्यांचे घेऊन यांनी खाल्या. उद्या जग ज्या युट्यूबच्या माध्यमातून जाणार, एकावन्न रुपये साधे हा देवा ना. अच्छा तुमच्या हा देवा देवा त्यांच्या हातातून देवा, म्हणजे त्यांच्या हातातून दिल्यानंतर शेवना सुटला तर सुटला. हा म्हणजे दुसऱ्यान दिलेला आपण दिला म्हणजे दाखवून काय द्यायचा की माझ्यात दानत किती आहे ह्या दाखवता. हा असा नाही ना, फक्त गाणं म्हणताय रुपाचो बघ तुमच्या टेन्शन घेऊ नको. उद्या सुद्धा माझी बारी गावा खा, उद्या तुमच्या अंगात येतं जनशताब्दी का. हा उद्या बारी आहे. हा आम्ही सुद्धा मी काय गोट्याने खेळा गेलो असा हा चिडखोरपण असा करतात, म्हणजे मी काय कधी वाईट बोललेलो नाही आहे. अंधारात जसा माणसाला दिवा पाहिजे, अंधारात जसा माणसाला दिवा पाहिजे, तसा दृष्टांचा संहार करण्यासाठी माझ्या जिजाऊचा शिवबा पाहिजे. मराठमोळ्या मातीत एक शूर जन्माला आला, मराठमोळ्या मातीत एक शूर जन्माला आला, इतिहासाच्या पानोपानी तो अजरामर झाला. हिंदू हृदय सम्राट वीर, हिंदू हृदय सम्राट वीर, शिवसेनेचा टायगर, हिंदू हृदय सम्राट वीर, शिवसेनेचा टायगर, बाळासाहेब जणू होते शिवरायांचा अवतार, बाळासाहेब जणू होते शिवरायांचा अवतार, बाळासाहेब जणू होते शिवरायांचा अवतार. शिवसेनेचा टायगर,
बाळासाहेब जणू होते शिवरायांचा अवतार. होती शिवरायांची तलवार, तशी शब्दामध्ये त्यांच्या धार. शब्द शब्दांचा देऊन मार, भल्या भल्या न करती होगार. असा युग पुरुष वीर योद्धा होता धुरंधर. असा युग पुरुष वीर योद्धा होता धुरंधर. बाळासाहेब जणू होते शिवरायांचा अवतार. शिवरायांचा अवतार. पुण्याच्या पुण्यभूमीत अंकुर तो रुजला, काळात येता वादळ, ऐन दिवाळीत दिवा तो विझला. लक्ष लक्ष दिवाळी न्हावून निघालेला दिवाळीचा सण त्या काळाने काळा कुट्ट करून टाकला. आणि या मराठी मनावरती अधिराज्य गाजवणारा या मराठी मनाचा पोशिंदा काळाच्या पडद्याआड निघून गेला. अरे बाळासाहेबांच्या एका बोटामध्ये ताकद होती, बाळासाहेबांच्या एका बोटामध्ये ताकद होती. महाराष्ट्र बंद म्हणजे बंद करण्याची ताकद हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब यांच्यामध्ये होती, नाही काय? अरे कोणी एका माणसाने बाळासाहेबांना हिनवण्याचा प्रयत्न केला, बाळासाहेबांना डिवचण्याचा प्रयत्न केला, काय केलं सांगितलं? अरे मुंबई तुमची आणि भांडी घासा आमची. बाळासाहेबांना काय सांगितलं? मुंबई तुमची आणि भांडी घासा आमची. पण एका निधड्या छातीच्या धगधगत्या निखाऱ्याने त्या माणसाला उत्तर दिलं त्याच ताकदीने. काय उत्तर दिलं असेल? अरे मुंबई तुमची आणि भांडी घासा आमची, ही गोष्ट जरी खरी असली तरी बायका तुमची आणि पोरं आमची, एवढ्या निधड्या छातीने सांगणारा वक्तृत्वाचा धबधबा एकच होऊन गेला, तो म्हणजे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरे. म्हणून काय म्हणतो बघ, पुण्याच्या पुण्यभूमीत अंकुर तो रुजला, काळात येता वादळ, ऐन दिवाळीत दिवा तो
विझला. साहेब परत या परत या असा एकच जयघोष झाला. दास विशाल कर जोडोनी विनवितो तुम्हाला. मराठी माणसाच्या जीवनात दाटला हो अंधार, मराठी माणसाच्या जीवनात दाटला हो अंधार. बाळासाहेब बाळासाहेब परत या, परत या, परत या. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. निसरे सधनी पम बध निसा. पेटीतला माईक बंद हो. नाही, मॉनिटर ना नाही येत.